आता आपण आहोत वाडा तालुक्यातील कुडूसा नाका परिसरात. आज याच नाका परिसरात आता राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा या ठिकाणी जाणार आहे. ही यात्रा काल मुरबाड मोखाडे येथून सुरू होऊन विक्रमगड वाडा या मार्गे आज कुडूस नाक्यावर येणार आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने बघत आहात की राहुल गांधी यांच्या समर्थनात मोठ्या ठिकाणी या ठिकाणी लोक जमा झाले आहेत. या ठिकाणी आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेऊ. काय वाटते या भारत जोडो?
गांधी आलेत लोकांना न्याय देण्याच्यासाठी. आता देशामध्ये जे अराजकता चाललेले आपल्या सगळ्या लोकांना माहित आहे, गोरगरीब लोकांवर ज्या अराजकता चाललेली, या अराजकता दूर करायची असेल तर राहुल गांधींनी न्याय यात्रा काढलेली आहे. एका बाजूनी उद्योगपतींना न्याय द्यायचा आणि या भागातल्या, या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये गोरगरीब जनतेला न्याय नाही या मोदीच्या सरकारमध्ये, या न्याय यात्रेसाठीच ते आलेले आहेत. आणि जेव्हा उद्या सत्ता त्यांची आली तर लोकांसाठी आव्हान केलेलं आहे, महिलांसाठी आव्हान केलेलं आहे की जी घर काम करणारी महिला आहे तिच्या खात्यामध्ये ते 1 लाख रुपये देणार आहेत. काम करणारी गृहिणी आहे तिलाही 1 लाख रुपये देणार, गोरगरीब महिला तिला 1 लाख रुपये. असं राहुल गांधींचं जर चांगलं धोरण असेल तर राहुल गांधीच्या या देशाला राहुल गांधी सारख्या नेत्याची गरज आहे.
जी मागणी केली, स्वामीनाथन आयोग त्यांनी मान्य केला नाही, अजूनपर्यंत लागू केला नाही. शेतकऱ्यांचा हमी भाव म्हणजे भाता म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या प्रमुख मागणी म्हणजे शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर 1.5 पट हमी भाव हा सगळ्यात महत्वाची मागणी आहे.
शेतकऱ्यासंदर्भात आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत? मोदी सरकारने पूर्ण केलं नाही का?
अजिबात केलं नाही आणि करणार पण नाही.
काय आक्रोश आहे आपला?
आमचं म्हणणं हेच आहे का बस झाले, अबकी बार मोदी सरकार, अभी तुम्ही घरी जाओ, घरी बसा आता.
धन्यवाद, धन्यवाद.
गॅस खूप महागाई झाली आहे. गॅसची किंमत थोडी कमी करायला पाहिजे. गरिबांना परवडत नाही भरण्यासाठी.
याच्या समोर
काय सांगू शकाल म्हणजे आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला रोजगाराचा इतका मोठा प्रश्न आहे की आम्ही शिकून सुद्धा आम्हाला नोकरी नाही आहे. आम्ही प्रायव्हेटमध्ये नोकरी करतो आणि प्रायव्हेटमध्ये आम्हाला पाहिजे तसे पेमेंट दिले जात नाही. आमच्याकडून काम तर तेवढंच केलं करून घेतात. आता मी स्वतः MA B.Ed आहे, मी शिक्षित आहे, पण आम्हाला नोकरीची संधी मिळाली नाही, त्याच्यामुळे आम्ही मागे आहोत.